अंबरनाथमध्ये पालिकेच्या लोकल बोर्ड शाळेच्या आवारात अनधिकृत मदरसा उभारण्यात आल्याचं समोर आलं होतं. या अनधिकृत मदरशाला महावितरणने वीज मीटर सुद्धा दिलं होतं. याबाबत मनसेने महावितरण अधिकाऱ्यांची भेट घेत जाब विचारल्यानंतर महावितरणने या अनधिकृत मदरशाचं वीज मीटर काढून टाकत वीज पुरवठाही खंडित केला आहे. अंबरनाथ पश्चिमेला नगरपालिकेच्या समोरच असलेल्या लोकल बोर्ड शाळेच्या आवारात एक अनधिकृत मदरसा उभारण्यात आला आहे. या मदरशावर कारवाई करण्याची मागणी मनसेने अंबरनाथ पालिकेकडे केली आहे. तसंच तुम्ही कारवाई केली नाही तर आम्ही तो मदरसा पाडून टाकू असा इशाराही मनसेने दिला होता. या अनधिकृत मदरशाला महावितरणने वीज मीटर दिल्याचं लक्षात आल्यानंतर मनसेने महावितरण अधिकाऱ्यांनाही जाब विचारत वीज पुरवठा खंडित करण्याची मागणी केली होती. त्यानुसार या अनधिकृत मदरशाचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला असून वीज मीटर सुद्धा महावितरणने काढून घेतले. या मदरशाच्या दारावर सध्या अंबरनाथ नगरपालिका आणि महावितरण यांच्या नोटिसा चिटकवण्यात आल्या असून नगरपालिकेच्या जागेतील अनधिकृत बांधकाम स्वतः काढून घ्यावं, अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा नगरपालिकेने दिला आहे. त्यामुळे आता या अनधिकृत मदरशावर कारवाई कधी केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, A B Fast News, Ambernath.